उलट सांगू का, जे विश्वाचा आधार आहे त्यांना ज्ञान द्या.
ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानबाई माझी अनाथाची माय.
हरिपाठ हा संप्रदायाचा आत्मा आहे. त्याच्या पुढचं वाक्य सांगणार मी तुम्हाला. विश्वातल्या सगळ्या ग्रंथाचा सार हरिपाठ आहे. जेवढे ग्रंथ आहे जगात त्या सगळ्या ग्रंथाचा सार.
त्रिगुण सार निर्गुण सार सार विचार सार विचार हरिपाठ हरिपाठ हरिपाठ.
आता आपली महाराष्ट्राची अशी स्थिती झाली, पाच ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत, पाच, आणि शिवपुराण सांगणाऱ्या बाहेरच्या राज्यात आहे. काय तोंड जोडायची पाळी का नाही? इंदुरीकर बोलला का त्याची क्लिप, त्याचा गेम. मी आहेच लफडे निस्तारायला. नाही तर विश्वामधलं पहिलं ज्योतिर्लिंग शिवपीठ हे आळंदी आहे, दुसरं शिवपीठ त्र्यंबकेश्वर आहे.
शिवपीठ ही जुनाट.
आणि त्र्यंबकेश्वरतीन आळंदीला जो गेला त्याला विश्वातल्या सगळ्या तीर्थांना गेला. कारण त्र्यंबकेश्वर तीर्थ नाहीये, तीर्थांचा राजा आहे. हे ध्यानात ठेवा. हा, त्र्यंबक राज आहे, तीर्थांचा राजा आहे. आणि विश्वातली जेवढी तीर्थ आहे ती सगळी तीर्थ निवृत्तीनाथ
सकळ इथे निवृत्तीचे पायी तेथे बुडी देई माझे मना.
तेथे बुडी देई माझे मना सकळ.
तीर्थे निवृत्तीचे पायी माझे मना तेथे बुडी देई माझे माझे मना मना.
महाराज मी अजून काशी विषय जायचं नाही. आमचं जे वैभव आहे ते ज्ञानेश्वरी आहे. तुम्हाला कोणत्या देवाला तो तुमचा प्रश्न राहिला, तुझ्या ते आम्हाला तुमच्याशी काय घेणं नाही. हरिपाठ हा विश्वातल्या सगळ्या ग्रंथाचा सार आहे.
सारे.
दोनच मिनिटं घेतो तुमची हरिपाठ. जेवढी बसलेली माणसं कीर्तनात, कोणत्याही माणसानं शंका काढायची आपल्या पुढं, कोणत्याही, मी त्याला हरिपाठातच उत्तर देणार. काढा शंका. बायको मिळत नाही, हरिपाठात उत्तर आहे. नामा शिवीन मुख नर पाप्या.
असं.
तुला तुझ्या पोऱ्यानं हल्लं हन्नार सायास करीशी तू. काही म्हणतात माझी पोरगी पळून गेली, जाणार भावे मी ना भक्ती. काही माणसं म्हणतात, ए काही माणसं म्हणतात मी चाळीस वर्ष माळ घातली, मला कवडीची अक्कल आली नाही, येणारच नाही, पर्वताप्रमाणे पाहतात. काही माणसं म्हणतात मी दरवर्षी नव्या दिंडीत जातो, दिंडी फोडितोच तेव्हा आपल्याला कळतं, सगळा करतो पण माझ्यात फरक पडला नाही, कधीच पडणार नाही.
असं.
विष्णुवीन जप व्यर्थ त्याचे.
त्याचे ज्ञान.
मग काय माणसं म्हणतात मी काशी केली, द्वारका केली, एक तीर्थ राहिलं नाही, लोक गाड्या भरू भरू नेली, देवाला नेऊन आणली, माझ्यात काहीच फरक झाला नाही. नालायका तू तसाच मरणार, त्रिवेणी संगमीना. दोन तीन बाया म्हणल्या असा साबण राहिला नाही. महिला मंडळी एक उत्तर द्या, तुमच्यासाठी प्रश्न आहे. पावडर लावून झालेली गोरी बाई एखादीत आहे का? पावडर लावून गोरी झाली. पाच मिनिटं मी बसून घेतो, तुम्हाला पाच मिनिटांना उत्तर द्या. पावडरीनं बाया गोऱ्या होतात का? नाही. मग न लावणारे किती आहेत इथं? तुमचं पाहून एवढा बावळाटपणा झाला, गड्यानी ब्युटी पार्लर काढले. आता काय बोला गडी, अहो पावडर लावून कुठं गोरं होत असते का? आणि जर होत असते तर अठराव्या अध्यायातली एकशे दोन नंबरची ओवी खोटी ठरली असती. काळे गोरे पण धुतले फिटोने फिटले, कारे गोरे पण धुतले फिटोने. काही विचार आहे का नाही? काही बावळा टावणे आपलं काही बावळा तोडायचं तोंडाला घेणं नाही देणं, काहीच काही नाही. काही काही त्याला मजा आहे का? काय त्याला मजा आहे का? काय त्याला दहा मिनिटं लग्न आहे फक्त, दहा मिनिटं मंगलाष्टक दहा मिनिटं आहेत. मेकअप ना साडेनऊ तास आहे आणि नवरा आयुष्यभर एकच आहे.
एका शंभड्या नवरदेवा पुढं उभं राहायला तुला दहा मिनिटं राहायचंय, तू नऊ तास पावडरीत लोळती म्हणजे तू भेजतून गेलेली का? नवरदेवाला ओळखू येईना नवरी. दुसऱ्या दिवशी तुम्हाला मला वाटलं खलवरी, अरे काय तारा बावळा नाही त्या नवरीची मेकअप, इथवर मेहंदी, इथवर मेहंदी, इथवर बांगड्या, इथल्या पट्टीत चमकी, इथं चमकी, इथं चमकी, इथं चमकी, खाचात चमकी, बोळ्यांना कलर, लिपस्टिक, केसाला असा फुगा, एक एक बट घालाव. तिला असं केलं आणि बामणाला चक्कर आली. नाही तर मग आकी नाही तर नाही तर मग आकी केस मोकळे आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या कॉलेजला होती तू? एव्हा तेव्हा केव्हा जीव चालला भांडे घासू घासू. अय्यो एव्हा तेव्हा केव्हा अय्यो वाव. अरे का जवान का झली खायला गेला काय लोक. हो, बारीक अभ्यास करा. आणि ए हरी कोणत्याही प्रश्नाचं उत्तर काढा ना, मी हरिपाठातच उत्तर देणार तुम्हाला. बोला मग पावडीने तुम्ही गोरी होत का नाही? हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय पवित्रची होय.
मुखे जरी गाय पवित्र जीव त्याचा.
मग एकाने विचारलं मी आयुष्यभर काय करू? काहीच करू नको, झक मारू नको, रिकामा अर्ध गडी राहू नको. लग्न न झालेली पोरं ध्यानात ठेवा, नवरदेव नाही होणार. तुम्ही एकमेकाला चिमटा घेऊन करणार काय? ज्याला चिमटा घेतला त्याला त्याच्या दुप्पट दुःख नाही. काय काय नाही नाही नाही. चला थोडं पुढं. हरिपाठ वेगळा. आता काकडे जे आहेत ना आपले सप्त्यातले, बिगर भांडणाचा काकडाच नाही. दोन तीन म्हातारे कुदणारच एकमेकावर. त्याच्यात ते जोगी बाहेर लहान मुक पाहत राहते, त्याला सांगता येईना. काकडा येतो काही पागलपण आहे का? आणि काही लोक आता काही सप्त्यांमध्ये असं राहतं, हरिपाठाला जे काकडे कीर्तनाला जे उभे राहते ते काकड्याला उठत नाही. काकडा आणि हरिपाठ ही जिवंत मोक्ष आहेत. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग काकड्याच्या मालिकेतला आहे. महिला मंडळ देवाला दोन मुली आहेत. किती?
दोन.
तुम्ही आजारी आहे का? नाही. किती मुली आहे देवाला? किती मुली आहेत? दोन. किती पोरीनो? दोन. एका मुलीचं नाव विरहिणी आहे आणि एका मुलीचं नाव भोपाळी आहे.
विरहिणी आणि भूपाळी. विरहिणी अशी महिला मंडळ, पोरी उत्तर द्या. नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, तुम्ही नांदू शकता का? अरे उत्तर मी उभाच आहे ना. हा म्हणा नाही तर नाही म्हणा, तुम्ही करू शकत नाही, संसार करू शकत नाही. का? ज्याला सर्वस्व दिलंय तो जर लायक नसेल तर भजन काय, त्याच्यात मजा काय? ज्याने शरीर दिलंय त्याचं भजन होत नसेल तर जगण्यात मजा काय? गाड्या घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, पोरं पैदा करणं हा काही इतिहास आहे का? काही क्रांती आहे का एखादी? हॅलो, मला मुलगा झाला, काही मिरवणूक काढायची का? आतापर्यंत कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्याला जमलं. अख्ख्या आबीड घरमध्ये तू एकटाच न रे का? पागला ओला तिथे. अरे पागला, तुला एकच झाला एका वेळेस. तू बाकी प्राण्यांचा अभ्यास कर, बारा बारा होतात रंग बदलून, आणि तुला एकच झालं तर पालतं पडायला लागलं का टेटसला, उताना पडायला लागलं का टेटसला, दात वासवायला लागलं का टेटसला, तुला हाणताना टेटसला ठेव. काय बायको करणं पो ए बायको करणं हा इतिहास नाहीये महाराज, हे चालू नाही. पुनरपी काय एवढं विशेष नाविन्य काय? माळ घालणं हा पराक्रम आहे, वारकरी दारात येणं हा पराक्रम आहे, हरिपाठ पाठ होणं हा पराक्रम आहे, बोंबलं धिंडणं हा पराक्रम नाही, काहीच नाही. ए मग पहिली पोरगी विरहिणी आणि दुसरी पोरगी भूपाळी, आणि भूपाळी नावाची पोरगी या गावात जन्माला आली. हे गाव आहे पाहे पा शरीराची नावा.
शरीराच्या गावा
या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे, आणि या गावचा सरपंच पाटील मन आहे. ए आणि हे मन सगळं मनाचे, शरीर कोणाच्या ताब्यात आहे? मनाच्या. आणि त्याला एक प्रियशी आहे. म्हणला
मनाला
मला मनाला हे गल्लीतल्या गल्लीतला लफडा आहे, याच्यातच राहते त्याची प्रियशी. त्याच्या प्रियशीचं नाव इच्छा आहे, आणि तिला माहीतच नाही हा नपुसक आहे, तिला बाळ होणार नाही. सातवा अध्याय सांगतोय, इच्छा ही कुमारी आहे, तिला बाळ होणार नाही.
कुमारी झाली.
मग पोरीनं मला उत्तर द्या सगळ्या मुली, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, दिलाच, मुलं धोका देत नाही, मुलं कधीच धोका देत नाही, ती बाजू मी घेतो पोरांची. पहा आता काय माहिती तुमच्यासाठी बोलतो मी. अय पोरं कधीच धोका देत नाही. का देत नाही? मिळतच नाही तर देतील कोण?
हो. आणि ती पोरगी वयात आली आणि तिचं लग्न झालं. ते लग्नाला तिला नवरी कोण आहे? भूपाळी. आणि तिला नवरा आहे काम. आणि कामाच्या बाबतीत ध्यानात ठेवा, शरीरामध्ये काम तयार झाला की तो सात गोष्टी करतो. नीट ऐका. कामाला वय नाही, कामाला वय नाही, कामाला नाथ नाही, कामाला जात नाही, कामाला कूळ नाही, कामाला शील नाही, कामाला काळवेळ नाही आणि कामाला लाज नाही. दुसरा अध्याय स्पष्ट म्हणतो, विषयाकडं धाव घेणं हा इंद्रियाचा स्वभाव आहे. स्वभावच पाही इंद्रियाचा.
इंद्रियाचं
आणि अजून ओवी आहे त्याला, येत इंद्रिय जे जे म्हणती तेच पुरुष करती, तरले न तरते विषय सिंधू. अजून एक ओवी आहे त्याला, हे विषय जयाते ना कळती, सुख दुःख दोन्ही न पाहू. त्याचं कामच होणार मला. आणि तो काम आहे, आणि तो काम नावाचा नवरा ह्या पोरीला करून दिला. नवरी कोण? गेलो बोंबल भूपाळी.
भूपाळी भूपाळी.
करेक्ट. आता आलं जागेवर. नवरा कोण आहे? काम. आणि हा सगळा तमाशा कामाने केला. नुसता कामानं कामच नाही केलं, कोणाचं केलं?
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, शंकरा धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, मारिली शंकरा, धडक मारिली. केला ब्रह्मया समातेरा, केला ब्रह्मया समातेरा, इंद्र चंद्रा सीता चंद्रा सीता राविला देणे राविला देणे. हो तो केवळ पंचानना, तो केवळ पंचानना, तो केवळ केवळ पंचानना, हो हा मदाना केवळ पंचानना, केवळ पंचानना, केवळ पंचानना. यडका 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 मदाना केवळ पंचानना, केवळ पंचानना, यडका मदाना केवळ पंचानना. हो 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 हो.
कामाची कोतवाल याने नागविले.
वा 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 हे टाळी टाळी.
आता
अमृग्याचा महिना कित्याला हो हो हो.
याडका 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 याडका.
यारका मदाना केवळ भजनला मदाना केवळ भजनला हो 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 हो. डीजे डीजे
हा याडका आहे. एखाद्या म्हाताऱ्या माणस ए हा काम आहे, हा काम आहे. आणि काम नावाच्या नवऱ्याशी हिचं लग्न झालं. कोणाचं?
भूपाळीचं
मॅस फिट बसले. आता त्या नवरीची आई हिची कोण होईल?
सासू
गेलं बाबा. नवरीची आई कोण?
सासू.
मग तुम्ही आजारी का? नवरीची आई सासू. आणि त्या सासूचं नाव माहिती आहे का?
वासना वडाळ गाई गड्यानं वासना वडाळ गाई गाई गड्यानं ही ही वासना वडाळ गाई गड्यानं वासना वडाळ गाई तिचा हरून मोडावा पायी तिचा हरून मोडावा पायी ही वासना वढाळ गाई गड्यानं वासना वढाळ गाई वासना वढाळ गाई गड्यानं वासना वढाळ गाई गाई गड्यानं वासना गाई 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 गाई.
आणि त्याला वव्या ना आठव्या अध्यायात ते जिते अवसरे जेवढून जीवी उरे ते मरणाचे मेले आणि मरणी जयाचे आठवे.
फार हो लागे आठवे
ए चला पुढं फिट बसले तुम्ही आता.
ते पावे.
नवरा काम गेलं बोंबाललं, नवरी बुपाळी, सासू गेलं कीर्तनच बोंबाललं. नवरा ए नवरी बुपाळी, नवरा काम, सासू वासना, त्या सासूचा नवरा.